नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, आजचा जो हा व्हिडिओ आहे हा नाशिक आणि नगर जिल्ह्यातील आजच्या पावसाची स्थिती आणि जायकवाडी धरणातील येणारी पाण्याची आवक व जायकवाडी धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग या संदर्भात आपण माहिती सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विशेषतः गोदापट्ट्यातील शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपले मित्रपरिवार यामध्ये जोडा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण सातत्याने बंगालच्या उपसागरावरील लो प्रेशर सिस्टीमबद्दल लक्ष ठेवून आहोत आणि मित्रांनो, पंचवीस तारखेला निर्माण झालेली ही लो प्रेशर बऱ्यापैकी सव्वीस तारीख, सत्तावीस आणि आज अठ्ठावीस तारखेला हिनं राज्यामध्ये आपला प्रभाव निर्माण केलेला आहे. मित्रांनो, काल मराठवाड्यामध्ये जबरदस्त असा पाऊस पडून गेला आणि आज आणि काल नाशिक जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात अतिमुसळधार ते मुसळधार पाऊस हा झालेला आहे बहुतांश ठिकाणी. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जायकवाडी धरणात आवक दुपारी येत होती. मित्रांनो, जवळपास दोन लाख तीस हजाराची आवक जायकवाडी धरणामध्ये पाण्याची दाखल होत होती, परंतु ही आवक आता स्थिर झालेली आहे, यामध्ये कुठे वाढ नाही. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट आहे, नाशिक आणि नगर जिल्ह्यातील पाऊस हा पूर्णपणे उघडलेला आहे, उघडल्यात जमा आहे. आज रात्री नाशिक जिल्ह्यात आणि नगर जिल्ह्यात कुठेही मोठे पावसाची संकेत नाही, कारण ही लो प्रेशर सिस्टीम आज गुजरात आणि अहमदाबाद या ठिकाणी अटॅक करणार आहे. मोठ्या प्रमाणावर गुजरातमध्ये हाहाकार माजवणार आहे. गुजरातमध्ये महाराष्ट्रापेक्षा भयानक परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होणार आहे मित्रांनो. त्यामुळे महाराष्ट्रावरलं संकट सध्या तरी टळलेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो, नाग नगर नाशिक जिल्ह्यातला पाऊस कमी झाल्यामुळे जायकवाडीतील येणारी आवक कमी होणार आहे आणि जायकवाडीतून होणारा जो विसर्ग आहे हा सुद्धा घटणार आहे. त्यामुळे साधारणतः सध्या जो जायकवाडीतून जो विसर्ग चालू आहे दोन लाख सव्वीस हजार हा स्थिर राहणार आहे. कदाचित त्यामध्ये घटसुद्धा होऊ शकते अजून रात्रीच्या आठ वाजता अपडेटमध्ये. त्यामुळे गोदाकाठील गोदा गोदापट्ट्यातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. मित्रांनो, सतर्क राहा. हा व्हिडिओ आपल्याला घाबरण्याचा नाही तर सतर्क करण्याचा आहे. सतर्क राहा, सावध राहा. रात्र वैऱ्याची आहे, रात्र जागून काढा. ज्या ज्या ठिकाणी पाण्याचे प्रभाव क्षेत्र निर्माण होईल अशा लोकांना बाहेर काढा आणि सुरक्षित ठिकाणी हे करा. मित्रांनो, मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय राज्याचे आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे साहेब यांनी गोदापट्ट्यातील आपल्या संबंध शाळा या पूरग्रस्तासाठी खुल्या केलेल्या आहेत. तिथं खाण्याची, राहण्याची, जेवण्याची सर्व व्यवस्था केली जाणार आहे. मित्रांनो, त्यामुळे ज्या ज्या भागातील आपल्या भागात ज्या शाळा आहेत त्या भागात निश्चित आश्रय घ्यावा. तीर्थपुरी भागातील गोदापट्ट्यातील जवळपास संपूर्ण मंगल कार्यालय खुले केले गेलेले आहेत. या मंगल कार्यालयामध्ये पूरग्रस्त लोकांना आणून सुरक्षित ठिकाणी आणून त्याची व्यवस्था काही सेवाभावी संस्थेने किंवा मंगल कार्यालय सुद्धा स्वतःहून पुढे आलेले आहेत. त्यामुळे निश्चितच हे जे संकट आहे हे गोदापट्ट्यावरील आणि महाराष्ट्रावरील संकट आहे, हे कोणी एकट्याचं संकट नाही. त्यामुळे या संपूर्ण संकटामध्ये एक दिलानं एक विचारानं आपण या संकटाचा सामना करू. दोन हजार सहाचा पूरग्रस्ताचा अनुभव, पूर परिस्थितीचा अनुभव आपल्या पाठीशी आहे. निश्चितपणे आपण या पूर परिस्थितीला तोंड देऊ, कुठल्याही जीविताची हानी होणार नाही. आता आपण मित्रांनो शेती पिकाची नासाडी तर टाळू शकत नाहीत, परंतु जीविताची हानी होणार नाही याची काळजी जरूर घ्यावी एवढी मी विनंती करतो. आणि यापुढे जायकवाडी धरणातून मोठा विसर्ग होणार नाही याची हमी मी देतो. कारण नाशिक आणि नगर जिल्ह्यातील पाऊस कमी झालेला आहे हे सांगतो. आणि एवढं नव्हे, पुढे जाऊन आणखी सांगतो मित्रांनो, उद्यापासून राज्यावरील पावसाचं संकट कमी होत आहे. राज्यात आता सध्या कुठल्याही लो प्रेशर सिस्टीममुळे मोठे पाऊस होणार नाहीत. स्थानिक स्वरूपाचे पाऊस राज्यामध्ये साधारणतः दहा अकरा तारखेपर्यंत, जोपर्यंत मान्सून रिटर्न जाणार नाही, बारा तारखेपर्यंत राज्यातून मान्सून काढता पाय घेईल तोपर्यंत हलके ते मध्यम पाऊस राज्यात अधूनमधून होत राहतील. कुठलाही मोठा पाऊस आता होणार नाही हा अंदाज एक लक्षात घ्या आणि आपल्या शेती पिकाचं नियोजन करा, जीविताची पाळीव प्राण्याची काळजी घ्या, एवढीच विनंती. धन्यवाद.